तर राम राम मंडळी, मराठमोळ्या Marathi omii vlogg मध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण आलोय अं, श्री खंडेरायाची नगरी पाली येथे आणि आज आपण जाणार आहे hotel साई मल्हार रेस्टॉरंटला. त्यांच्या इथं आता ऑफर चालले आहेत, म्हणजे त्यांच्या इथले जे थाळ्या आहेत ना त्या फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपये मध्ये भेटतात. तर आपण आता त्यांच्या इथं जाऊन मस्त असं जेवण ट्राय करणार आहे. त्यांच्या इथलं जे जेवण आहे ना ते कसं भेटतंय ते तुम्हाला मी सांगणार आहे. आणि तुम्हाला पण इथे यायचं असलं तर यांचा पत्ता मी व्हिडिओच्या शेवटला सांगणार आहे, तो पण तुम्हाला सांगतो. तर चला वेळ न घालवता पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या इंस्टाग्रामला पण Marathi omii vlogg या नावाचं पेज आहे, त्याला पण फॉलो करायला विसरू नका, कारण की त्या पेजला आपण अपडेट टाकत असतो की न यानंतर कोणता ब्लॉग येणार आहे. तर चला आपण पुढच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर मंडळी, जसं आपण त्यांच्या hotel च्या आतमध्ये आलो ना, हॉ- hotel च्या आतमध्ये आल्यानंतर त्यांच्या इथलं जे बाजूचं इंटेरियर आहे ना ते सगळं बघून काढलं. इंटेरियर तर एक नंबर होतं. यांच्या इथली जी स्वच्छता आहे ना ती पण एक नंबर आहे. आता आपण मस्त त्यांच्या इथलं जे जेवण आहे ना ते ऑर्डर करूया. सगळ्यात आधी त्यांच्या इथलं जे मेन्यू कार्ड आहे ना ते बघून काढू आणि त्यानंतर आपण जेवणाची ऑर्डर देऊया. आणि तुम्हाला पण असं नवनवीन फूड ट्राय करायचं असलं तर एकदा इथे अवश्य यावंच लागते. आणि आम्ही तुम्हाला असं पण सांगत नाही की नाद करते काय यायला लागते, पण तुम्हाला पण इथे यावंच लागतंय, कारण की यांच्या इथलं जेवण आणि यांच्या इथली जी प्राइस आहे ना ते एकदम खिशाला परवडेल असे. मग ठीक आहे, चला आपण आता ते त्यांचं मेन्यू कार्ड आहे ना ते बघून काढूया आणि त्यांना ऑर्डर देऊन टाकू. नमस्कार दादा.
नमस्कार.
अं, तुमच्या hotel ची ऑफर बघून आम्ही hotel ला आलो होतो. तिथं तुमच्या इथली जी ऑफर होती ना ती नव्याण्णव रुपयाला तुमच्या इथं मस्त अशा थाळ्या भेटतात. मग ते बघून hotel ला आलो. तर आता तुम्हाला विचारू वाटलं नक्की तुम्ही ही ऑफर का लावले?
अं, माणसांना खिशा आपलं परवडेल असं आणि ग्रामीण भागात असं जास्त करून अं, चाल म्हणजे रेटचं चालत नाही, तेव्हा आपलं स्वस्तात मस्त आपली चिकन थाळी अशी लावली नव्याण्णव रुपये मध्ये.
तुमची जी आयडिया आहे ना ती एकदम भारी आहे. आ, ती बघून तुमच्या इथं कस्टमर ते अट्रॅक्ट होते. तुमच्या इथली थाळी कोणती अशी म्हणजे स्पेशल आहे?
चिकन थाळी आपली स्पेशल आहे नव्याण्णव रुपये मध्ये. त्यात पाच सहा पाच ते सहा पीस चिकनचे, रस्सा अनलिमिटेड, दोन भाकरी किंवा चपाती, जिरा राईस आणि आळणी.
एवढं सगळं तुम्ही त्या थाळीत अवेलेबल करून देता?
हो, नक्की.
हा, त्याचबरोबर तुमचं hotel कधीपासून असं चालू आहे?
आत्ता एक एक महिना फक्त झाला आपल्या hotel ला.
एक महिना चालू आहे ओपनिंग करून.
हो हो.
hotel चा रिस्पॉन्स वगैरे कस्टमरचा, क्वांटिटी क्वालिटीचा काय विषय?
एक नंबर रिस्पॉन्स आहे आपल्याला. काय नाही, एक नंबर.
एक नंबर. ओके, धन्यवाद. आता तुमच्याबरोबर बोलून एकदम भारी वाटलं. ते आम्ही पण आमच्या सबस्क्रायबर्सला सांगतो की एकदा येऊन hotel ला अवश्य व्हिजिट करा आणि तुमच्या इथलं जेवण आहे ना ते ट्राय करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
हो, नक्की. हो, धन्यवाद.
बाहेर पाऊस तर खूप पडतोय आणि आता आम्ही त्यांचं जे मेन्यू कार्ड होतं ना ते पाहून बघून काढलं सगळं. मेन्यू कार्ड बघितल्यानंतर आता सगळ्यात आधी म्हणलं की त्यांच्यातली जी चिकन थाळी आहे ना त्याची आपण ऑर्डर द्यायची होती आणि यांच्यातली चिकन थाळी फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयामध्ये भेटते, त्यामुळं ती तुमच्या खिशाला परवडण्यासारखी आहे. आणि आता आम्ही तीच नव्याण्णव रुपयेवाली चिकन थाळी मागवल्या, त्याची क्वांटिटी आणि क्वालिटी कशी आहे ती पण तुम्हाला सांगतो. तर मंडळी, अशा प्रकारे आता आपली जी चिकन थाळी आहे ना ते आपल्या समोर लागल्या आणि चिकन थाळीची क्वांटिटी सांगायला गेलं ना तर एकदम खतरनाक आहे. म्हणजे आपल्याला जी रेग्युलर चिकन थाळीमध्ये क्वांटिटी भेटते ना ती त्याचसारखी आपली ती सगळी चिकन थाळी आहे. त्याचबरोबर त्याची त्याच्याबरोबर आपल्याला मस्त असा राईस भेटतोय, दोन चपात्या बरोबर कांदा लिंबू, त्याचबरोबर आपलं जे आळणी आळणी येतं ना ते आहे आणि आपला रस्सा, त्यात चिकन, मस्त अशी थाळी आहे. आता आपण ती ट्राय करून बघूया ती कशी लागते ती. झणझणीत असा कट आहे आणि कटाशिवाय मजा नसते आणि सातारकरांना आवडतो तो म्हणजे कटच. सगळ्यात आधी आपण मस्त असा लिंबू पिळून घेऊ आणि लिंबू पिळल्यानंतर बघूया नक्की त्याची टेस्ट कशी आहे ती. झणझणीत, खतरनाक, लाजवाब. म्हणजे फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला एवढी भारी चिकन थाळी यांच्या इथं अवेलेबल होत्या आणि त्याचबरोबर मस्त असं ते तुम्हाला जेवण करायला भेटतंय. यासाठी तुम्हाला पण एकदा यावंच लागतं यांच्या hotel ला आणि यांच्या hotel ला येऊन एकदा व्हिजिट करावीच लागते. ते आपण चिकन थाळीतलं ते चिकन वगैरे होतं ते तर ट्राय केलं मस्त. आता ते आहे ना साईडला, ते पण ट्राय करून बघूया कसं लागते ते.
मस्त आहे, आणि पण एकदम भारी आहे. आणि त्यांच्या इथलं जे जेवण आहे ना, क्वांटिटी आणि क्वालिटीच्या बाबतीत तर नादच करायचा नाही. आणि सातारकरांना जर इथे यायचं असलं ना तर यांचा पत्ता पण एकदम सोपा आहे. आपल्या खंडोबाच्या पालीत आला ना की तिथं त्यांचं hotel आहे, hotel साई मल्हार म्हणून यांच्या हॉटेलचं नाव आहे. एकदा येऊन यांच्या हॉटेलला व्हिजिट करा आणि यांच्या इथलं जे डिलिशियस फूड आहे ना ते ट्राय करा आणि आपल्या पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद. आणि जर तुम्हाला सातारमधला कोणता नवीन ब्लॉग हवा असला ना तर मला या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा, लवकरच तो ब्लॉग पण आपण घेऊन येऊ. धन्यवाद.